योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येणार आहे. लाडक्या बहिणी महायुतीमधील भावांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणार असल्यामुळे महाविकास आघाडीचे नेते सैरभैर झाले. निवडणुकीच्या काळात खटाखट पैसे देण्याचं आश्वासन देणारे महाविकास आघाडीचे नेते पटापट पळून गेले असल्याचा टोला महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेवर येणार आहे. महाविकास आघाडीकडून केवळ दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. याला गाव पातळीवरील कार्यकर्त्यांनी बळी न पडता तसेच कुरघोडीचं राजकारण न करता जशास तसे उत्तर द्या असे आवाहन करत तुमच्या भरवशावरच मी राज्यात सक्षमपणे काम करत असल्याने आता कार्यकर्त्यांनीही विकासाच्या मागे ठामपणे उभे राहावे असे मंत्री विखे पाटील म्हणाले.
राज्य सरकारच्या पुढाकारानं खरं म्हणजे अनेक योजना आपण कार्यान्वित करतो. आमच्या सरकारच्या योजनेमुळं खरं महाविकास आघाडीच्या लोकांची पोटसूळ उठलेलं आहे. काय काम करायचं, फक्त गावोगावी जाऊन मी म्हटल्याप्रमाणे त्या नाराज आहे, काय तुला आमदार तुझ्यासाठी. आता आपल्या गावात दोन दोन तीन तीन गट आहेत, आपलेच दोन दोन गट आहेत, विरोधकांचा गटच नाही आहे. तुम्हाला मी सांगतो, आपल्याच एकामेका चिरवाचिरव सुरू आहे. आणि मग कोणीतरी आपल्या समोरच्या लोक हाताशी धरायचे, मग फोन करायचे. आता लोक फोन करतात, डाव्याला या, मौतीला या, घरभरणीला या, बरोबर ना? हे मला कळत नाही असं नाही आहे. आपण आपल्या मनामध्ये हा प्रश्न विचारला पाहिजे स्वतःला की आपण आपल्या कृतीशी किती प्रामाणिक आहोत, आपल्या विचाराशी आपण किती प्रामाणिक आहोत. ज्या आदरणीय खासदार साहेबांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करताना या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाला तळहाताच्या फोडासारखा आपण जपतो. ज्यावेळी समोरचा आपण ज्या विचार करतो कोणी येऊ दे, आपण हा विचार केला पाहिजे की आपलं भवितव्य कोणी घडवलं, आपल्या गावासाठी विकासाची जी मंदिर उभी राहिली कशामुळे उभं राहिली, उद्या येणाऱ्या योजनेची अंमलबजावणी करताना आमच्या तरुण पिढीचं भविष्य कोण करणार आहे, याचा सारासार विचार मित्र आपण करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी अधिक वेळ घेत नाही. खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या सरकारनं त्यांच्या एका नेत्यानं मागं सांगितलं होतं लोकांना, खटाखट पैसे मिळणार, खटाखट पैसे, महिलांना खटाखट पैसे मिळतील सांगितलं, बरोबर ना? आले खटाखट पैसे, आले खटाखट. ते खटाखट पैसे देणार नाही, ते पटापट पळून जाणार आहे, हे तुम्हाला मुद्दाम सांगतो या ठिकाणी.
आज त्यांचे दोन राज्य आहेत ना, कर्नाटक आहे, आंध्र आहे, सॉरी तेलंगणा आहे. कोणत्या राज्यात खटाखट पैसे मिळतात? आमची सत्ता नसली तरी आम्ही खटाखट पैसे देतो म्हटलं. ज्या राज्यात सत्ता आहे तिथं लोक आमच्या महिलांना पैसे मिळत नाही. ज्या राज्यात तुमची सत्ता कधी येणारच नाही, उद्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकार पुढे सत्तेवर येईल, त्यामुळे त्यांच्या खटाखटीला बळी पडू नका. मला मला आपल्या आवरून सांगायचं.
व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, राहता.